नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच. आयुष्यातलं खरं आणि खोटं यातला नेमका फरक कसा ओळखायचा?
बरोबर. आणि यासाठी आपल्याकडे संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक नव्याण्णव आहे आणि त्यावर Vidyavachaspati विद्यानंदांनी जे विश्लेषण केलंय ते आपल्याला खूप मदत करेल.
हो, तर आजचा आपला उद्देश हाच आहे की या अभंगातून काय शिकायला मिळतं, विशेषतः खोटेपणाचा शेवट कसा होतो यावर महाराज काय सांगतात हे जरा खोलात जाऊन पाहूया.
निश्चितच. तुकाराम महाराजांची पद्धतच खूप साधी पण प्रभावी आहे. म्हणजे बघा ना, सुरुवातच कशी करतात. मृगजळ दिसे साचपणा ऐसे, खोटियाचे पिसे ऊर फोडी.
हम्म, मृगजळ किती समर्पक उदाहरण आहे. म्हणजे जे खरं वाटतं पण ते जवळ गेल्यावर कळतं की निव्वळ भास आहे.
अगदी. आणि विद्यानंद म्हणतात त्याप्रमाणे खोटियाचे पिसे ऊर फोडी म्हणजे काय, तर तो खोटेपणा स्वतःचा नाश करतो.
म्हणजे तो स्वतःसाठीच घातकी ठरतो असं काहीसं?
बरोबर. यातला आध्यात्मिक अर्थ महत्वाचा आहे. कोणतीही खोटी गोष्ट ती फार काळ टिकत नाही. तिचं पिसेळ म्हणजे काय, तर तिची परीक्षा झाली, ती उघड झाली की तिचा अंत होतोच. सत्यच टिकतं.
हम्म.
आणि म्हणूनच महाराज आपल्याला थेट विचारतात, जाणोनी का करा आपणाले घात, विचारारे हित लवलाही.
इथे जाणवणी हा शब्द म्हणजे हे अज्ञानातून नाही घडत. कळत असूनही आपण स्वतःचं नुकसान करतो का? आणि हित म्हणजे नेमकं कोणतं हित?
हम्म, चांगला प्रश्न आहे. महाराज इथे फक्त वरवरच्या भौतिक हिताबद्दल नाही बोलत, ते आत्मिक कल्याणाबद्दल बोलतायत. म्हणजे बघा, अहंकारामुळे, मोहामुळे किंवा दिखाव्यासाठी आपण चुकीचे मार्ग निवडतो आणि ते आपल्या आध्यात्मिक प्रगतीला थांबवतात.
हो.
महाराज आपल्याला याच आत्मवंचनेपासून, म्हणजे स्वतःला फसवण्यापासून वाचू पाहतायत. खरं सुख कशात आहे ते निवडायला सांगतायत.
आणि हा मार्ग फक्त विचारांचा नाहीये तर कृतीचा आहे, हे पण ते पुढे सांगतायत, नाही का?
अगदी. पुढची ओळच कशी आहे, संचित सांगाती बोळवण सवे, आचारले द्यावे फळ तेणे. याचा अर्थ सरळ आहे, नुसत्या ज्ञानाच्या गोष्टी अ, सांगून किंवा ऐकून उपयोग नाहीये.
म्हणजे पुस्तकं वाचली किंवा प्रवचनं ऐकली म्हणजे झालं नाही.
नाही, ते संचित ज्ञान सोबत असलं तरी फळ मिळतं ते आचारळे, म्हणजे जे आपण प्रत्यक्ष वागतो त्याचं.
अच्छा, म्हणजे बोलण्यात आणि करण्यात फरक नको. आजकाल हे खूप दिसतं, बोलणं एक आणि वागणं दुसरं.
नक्कीच. महाराज त्याच दुटप्पीपणावर बोट ठेवतायत. कृती नेहमी शब्दांपेक्षा जास्त बोलते. विद्यानंद म्हणतात तसं आध्यात्मिक फळं ही नुसत्या उपदेशानं नाही, तर जगण्यानं मिळतात, आचरणाने मिळतात.
हम्म.
आणि मग मग महाराज खोटेपणाचा जो शेवट आहे त्याचं एक अ, खूप वास्तववादी चित्र उभं करतात.
ती शेवटची ओळ ना, तुका म्हणे शेखी स्मशान तेवरी संबंध गोवरी आगी सवे, हे ऐकून खरंच अंगावर काटा येतो जरा.
पण किती खरं आहे बघा. स्मशानात काय होतं, देहाचा आणि गोवरीचा संबंध शेवटी अग्निशीच येतो. सगळं नष्ट होतं.
हो.
विनाशात दुःख आणि नाश यातच त्या संपतात.
म्हणून महाराज म्हणतात की जीवनात सत्य, निष्ठा, शुद्धता ठेवा.
तर मग या अभंगाचा गाभा काय म्हणता येईल? थोडक्यात काय घ्यायचे आपण यातून?
थोडक्यात सांगायचं तर हा अभंग आपल्याला सांगतो की खरं वागा, साधर रहा, मन शुद्ध ठेवा. खोटेपणा, ढोंग हे सगळं कितीही आकर्षक वाटलं तरी त्याचा नाश अटळ आहे.
म्हणजे शब्दांपेक्षा कृती महत्वाची.
अगदी. आणि स्वतःला फसवू नका. जीवनाचा शेवट काय आहे? मृत्यू. त्याचं भान ठेवून आज योग्य मार्ग निवडा. हाच याचा मूळ संदेश आहे.
खरंच अभंग नव्याण्णव हा फक्त एक भक्तिगीत नाही आहे, तर तो आपल्या आयुष्यासाठी एक मार्गदर्शक आहे. सत्य असत्य यातला फरक दाखवणारा एक दीपस्तंभच जणू.
आणि जाता जाता एक विचार येतो मनात की जसं महाराजांनी खोटेपणाचा शेवट बघून सत्य निवडायला सांगितलं, तसंच आपल्या आयुष्यातल्या इतर गोष्टींचं, आपल्या सवयी, आपले निर्णय यांचे दूरगामी परिणाम काय असतील याचा विचार करून आपण आत्ता वर्तमानात अधिक चांगले, अधिक योग्य निर्णय कसे घेऊ शकतो यावर विचार करायला हवा, नाही का?